तुमचा नंबर भेटला होता.
हा, बोला ना दादा.
मी ऍक्च्युली ना इथं सोलापूरचा रहिवासी आहे.
हा, बोला ना दादा.
मग मी मुंबईमध्ये आता इथं वगैरे वडिलांना कॅन्सर वगैरे झाला ना. मग मी जॉबसाठी मुंबईला शिफ्ट झालो.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा, काय जॉब?
मग मुंबईला इथे, पण आता प्रॉब्लेम असा झालाय की मी इथं होमगार्डमध्ये ड्युटीला होतो ना.
अच्छा, बोला.
मग तिकडे ट्रान्सफर करून घेतलं, सगळं प्रोसिजर वगैरे झालं तिकडं आणि सगळे डॉक्युमेंट दिलं, पण ते दोन दोन महिन्याला एक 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 डॉक्युमेंटचं क्युरी काढतात आणि मला ड्युटीला म्हणजे तिथं अजूनपर्यंत दिलेलंच नाही.
हा हा. हा हा.
आता 6 महिने झाले या मार्गावर मी फिरतोय.
बरं बरं.
कंटिन्यू मला फिरून फिरून एवढा त्रास दिले की नाही तुझं हेच नाही तेच नाही, इकडं आलं तर आता इकडनं पण माझं नाव डिलीट केलं त्या लोकांनी सोलापूरमध्ये.
अच्छा.
मग तिकडे जॉईनिंग करून घ्या म्हणतात, तर ती लोक त्यांच्या दोघांच्या भांडणामध्ये माझं सगळं वाट लावले ती दोघं जण अधिकारी लोक इथले इकडचे जे सुतार.
कोण कोण आहेत दोघ जण? अच्छा.
हा, मग मुंबईमध्ये काय मदत मिळू शकते का साहेब?
हो, मिळू शकते ना.
हा, कारण मी तानाजी भाऊंचं भरपूर म्हणजे इथं नाव ऐकलेलं आहे आणि त्यांचं म्हणजे त्यांच्या हर एक नावाचं मी हे करतोच.
अच्छा अच्छा, चालेल चालेल.
हा, पण मला आहे ना सपोर्ट मिळत नाही आणि ही लोक मुद्दामून एवढा त्रास देत आहेत ना. एक तर मला इथं गावी काम नसल्यामुळे मी कमवण्यासाठी फॅमिली घेऊन तिकडे राहतोय.
हा हा हा. आता किती वर्ष झाले?
दोन मुली आहेत मला. आता बघा ना, मी इथं 3-4 वर्ष झाले इथं ड्युटी करत नाही, कारण मी मेडिकल पेपर वगैरे सगळं जमा दिलेलं आहे आणि बदलीचं पण प्रोसिजर पूर्ण केलेलं आहे.
हा. बरं. हा हा.
एक आठवड्यात आम्हाला ड्युटी द्यायचं असं आमच्या GR मध्ये लिहिलेलं आहे, पण हे मुंबईचा अधिकारी म्हणते की आम्ही GRच्या नुसार चालत नाही.
बरं बरं, तो अधिकारी कुठला आहे?
मग तुम्ही तो तिकडचाच आहे, प्रॉपर ठाण्याचाच आहे.
हा का?
हा, मग मी म्हणलं का आपल्या इथनं काय होऊ शकतं का, की ते लोक काय म्हणजे पाठपुरावा करतच नाही.
हम्म, हम्म. चालेल, तुम्ही एक नंबर घ्या.
हा, सांगा ना.
7057. पूर्ण हँडल तेच करतात.
हा काय?
हो हो, फोन करा त्यांना. हा, सांगा माझं नाव सांगा, विशाल गुजरने नंबर दिला म्हणून.
चालेल चालेल. विशाल का? ठीक आहे, चालेल सर.
हो.
ओके, चालेल.